माण धनगर आरक्षणासाठी १ फेब्रुवारीला माण तालुका बंदची हाक. बातमी म्हसवडमधून आहे. धनगर समाजाला घटनेने एसटी प्रवर्गाचं आरक्षण दिले असताना राज्य शासनाकडून dhangad आणि dhangar या शब्दभेद करत आजवर या समाजाला त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवत गेल्या कित्येक वर्षापासून एसटीच्या सोयी सवलतीपासून दूर ठेवले. समाजात असलेल्या अशिक्षित व मागासलेपणाचा गैरफायदा आजवरच्या राज्यकर्त्यांनी घेत या समाजाची फरफट चालू ठेवलेली आहे. आता मात्र हा समाज जागृत होत आहे. आपल्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी मोर्चा आंदोलन करत आहे. गेल्या 70 वर्षात हा समाज ज्या एसटी प्रवर्गाच्या सोयी सवलतीपासून वंचित आहे त्यासाठी दिनांक 27 जानेवारी 2024 पासून घटनेने धनगर समाजाला दिलेल्या एसटी आरक्षण दुरुस्तीची शिफारस केंद्राला करून अंमलबजावणीसाठी धनगर समाजातील 3 बांधव उत्तम विरकर, आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर व जयप्रकाश हुलवान हे सातारा जिल्ह्यातील म्हसवड पालिकेसमोर आमरण उपोषणास बसले. आजवर वेळोवेळी आंदोलन करताना धनगर समाजाला शासनाकडून तात्पुरती आश्वासनं देत आरक्षण अंमलबजावणीबाबत चालढकल केली गेली आहे. मात्र आता ठोस निर्णय झाल्याशिवाय माघार घ्यायचीच नाही असा ठाम निश्चय करून हे धनगर समाज बांधव उपोषणास बसलेत. मात्र उपोषणास 4 दिवस झाले तरी या उपोषण आंदोलनाची शासनाकडून प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतली गेल्याने गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सकल धनगर समाजाच्या वतीने माण तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. तसे निवेदन सकल धनगर समाजाच्या वतीने म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी DYSP माण खटाव यांना देण्यात आले आहे.
जय मल्हार. या ठिकाणी माण तालुक्यामध्ये म्हसवड येथे उपोषण सुरू आहे आणि उद्या गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी संपूर्ण माण तालुका बंद राहणार आहे. संपूर्ण माण तालुक्यामधील ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या सोडून इतर सर्व सेवा उद्या बंद राहतील अशी धनगर समाजाच्याकडून हाक देण्यात आलेली आहे. आणि म्हसवड असेल, गोंदवले असेल, दहिवडे असेल आणि संपूर्णच माण तालुक्यातील सर्व दुकानदार मंडळी, व्यापारी मंडळी, त्याचबरोबर सर्व व्यावसायिकांनी आम्हाला आमची एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला साथ द्यावी. आम्ही तुम्हाला नेहमीच साथ देत आलोय. आम्ही सुद्धा तुमच्याच घरातलं कोणतर आहे असं समजून एक दिवस आमच्यासाठी बंद ठेवाल एवढी आपणास नम्र विनंती आहे.